आता बातमी येत आहे जामखेड महाविद्यालय येथे. मकर संक्रांतीच्या औचित्य साधून जामखेड महाविद्यालय येथे संक्रमण जत्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला पालकांसाठी हळदी कुंकवाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थिनींनी महिला सुरक्षापर पथनाट्य सादर केले.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून जामखेड महाविद्यालयात संक्रमण जत्रा व महिला पालकांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी आपली सुरक्षा कशी करावी या विषयावर विद्यार्थिनींनी एक पथनाट्य सादर केले. यावेळी महाविद्यालयातील प्राचार्य आर बी देशमुख, प्राध्यापक मधुकर राळेभात, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक रत्नमाला देशपांडे, प्राध्यापक यशोदा बोडके, प्राध्यापक गायकवाड मॅडम, प्राध्यापक डोंगरे मॅडम, प्राध्यापक सय्यद मॅडम, प्राध्यापक पाटील मॅडम, प्राध्यापक कासट मॅडम, एन सी सीचे प्रमुख प्राध्यापक फलके, विद्यार्थी विकास मंडळाचे प्रमुख डॉक्टर पुराणे सर, मराठी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर रंगनाथ सुपेकर, प्राध्यापक घोगरदरे सर, सागर गायकवाड, प्राध्यापक केळकर सर उपस्थित होते. पालकांना कॉलेजबाबत माहिती व्हावी तसेच शिक्षक व पालकांमध्ये जिव्हाळा निर्माण व्हावा या प्रमुख उद्देशाने मकर संक्रांतीचे औचित्य साधून महाविद्यालयात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी महिला सक्षमीकरण या विषयावर क्यों करू मैं कॉम्प्रोमाइज हे पथनाट्य सादर केले. यावेळी महाविद्यालयातील आवारात विद्यार्थिनींनी खाद्यपदार्थ, book stall, tea stall, stationery stall लावले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील एन सी सी विद्यार्थी, प्राध्यापक व इतर विद्यार्थ्यांनी खास परिश्रम घेतले.
स्त्रींसाठी केलेला होता. म्हणजे आपण बघतोच की आज कुठलीही स्त्री सुरक्षित नाही. घरा घर असू द्या किंवा कॉलेज असू द्या किंवा कुठेही असू द्या, आज स्त्रींना कुठेही म्हणजे खूप त्रास असतो स्त्रियांना. चाललेलं आहे की कुठलीही स्त्री म्हणजे तिला स्वतःचा अधिकार देता सुद्धा येत नाहीये. आणि ह्याच विषयावर आम्ही हे पथनाट्य बसवलं होतं.
नाटक आम्ही महिला सक्षमीकरण यावर केलं होतं. यामधनं आम्ही मुलींना हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की आपण आपल्या पायावर उभं राहा, कॉम्प्रोमाइज करू नका, संप्र- समाजाच्या भीतीने घाबरू नका, स्वतःला जे हवंय ते करा.
अशा वस्तू बनवत असतात. तर आज आम्ही सगळ्या हँडीक्राफ्ट बनवलेल्या वस्तू आहेत. हे झुला, हे डॉल, हे पडदे ताटावर टाकायचे, हे मिरर, सगळं आम्ही आज हातात.
मध्ये जे मकर संक्रांतीनिमित्त जो कार्यक्रम ठेवला आहे त्यानिमित्ताने मी इतिहास डिपार्टमेंटच्या वतीने एस वाय बी ए इतिहास डिपार्टमेंटच्या वतीने पुस्तकांचा स्टॉल आम्ही लावला आहे. या ठिकाणी वैचारिकता म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची विचार करण्याची क्षमता कशी वाढेल आणि करंट अफेअर म्हणजे करंट प्रश्नावरती, ज्वलंत प्रश्नावरती विचार करण्यासाठी, मांडण्यासाठी आम्ही इथं पुस्तकाचे स्टॉल लावले. याच्यामध्ये इरादेकर बुलंद हे महिलांसाठी जिवंत विषयावर असलेलं पुस्तक आहे. त्या पद्धतीने आपल्याला भगतसिंगांविषयी भरपूर समज गैरसमज असतात, त्यांच्याविषयी मी नास्तिक आहे हे पुस्तक आहे.
आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीस या दिवशी आम्ही महाविद्यालयामध्ये विद्यार्थी विकास मंडळातर्फे म-, महाविद्यालयामध्ये विविध food stall, book stall, ice cream stall, वडापाव, मिसळपाव हे जे सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत ते आपण विक्रीसाठी ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांना विपणन कौशल्य निर्मिती याविषयी समज यावी या, यासाठी आपण हे स्टॉल लावलेले आहेत. तसेच महिलां कल्चरल विभागातर्फे महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सांस्कृतिक विभाग प्रमुख. आमच्या महाविद्यालयामध्ये आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आम्ही सांस्कृतिक विभागातर्फे छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याचं नाव आहे संक्रमण जत्रा आणि हळदी कुंकू. हा कार्यक्रम यासाठी आयोजित केलेला आहे, त्याचा उद्देश हा आहे की माता पालक, आमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक काही कारणास्तव महाविद्यालयात येऊ शकत नाही आणि त्यांना त्यांनी महाविद्यालयात यावं, महाविद्यालयाशी त्यांचं इथे जे विद्यार्थी शिकतायत आणि त्यांना त्याची माहिती व्हावी, त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आप देख रहे हैं जे एम जे न्यूज.
हम बहुत खुश हैं, हमारी बेटी टीवी पे आई, हम टीवी पे आए और हमारा पूरा गांव टीवी पे आया. हम बहुत खुश हैं. बोला हमारी बच्ची खेल रही थी, खेलते खेलते खड्डे में गिर गई. नहीं, हम झूठ नहीं बोल रहे हैं. देश में कितने सारे खड्डे हैं और हाँ, सरकार को हर खड्डे का हिसाब देना पड़ेगा.
और इसी के साथ सरकार ने अपने बचाव में बच्ची के भविष्य के लिए दो लाख रुपए देने का ऐलान किया है. ये तो बहुत अच्छी खबर सुनने में आई है. इसके बारे में आपका क्या?
हम सरकार का शुक्रिया.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.